अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दोन हजार तेवीसमध्ये दत्त जयंती कधी आहे, पूजाविधी, पौर्णिमा तिथी, वार, तारीख, दत्त महाराजांचा जन्म कधी झाला, दत्त महाराज कोण होते हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Hello, me Priyanka, welcome back to my channel. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्तात्रय जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान दत्त महाराजांचा जन्म झाला होता. धार्मिक ग्रंथानुसार दत्त महाराज दैवी त्रिमूर्ती भगवान विष्णू, ब्रह्मा, महेश यांचं स्वरूप मानले जाते. दत्तात्रेयमध्ये ईश्वर आणि स्वरूप हे समाविष्ट आहे, त्यामुळे त्यांना श्री गुरुदेव दत्त असेही म्हणतात. दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला प्रदोष काळामध्ये झाला होता. श्रीमद भागवत ग्रंथानुसार दत्त महाराज यांनी चोवीस गुरूंकडून शिक्षा प्राप्त केली होती. दत्त जयंतीला उपवास केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. दत्त जयंतीला लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. शक्य असेल तर या दिवशी पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करावीत, कारण पिवळा कलर हा आपल्या गुरूंचा मानला जातो. घर आणि पूजास्थान स्वच्छ करावे. दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यावा आणि जर मूर्ती असेल तर अभिषेक करून स्वच्छ पुसावी. टिळक लावावा, सुगंधित इत्र लावावे, अक्षता फुले वाहावीत, फुलांचे हार फोटोला किंवा मूर्तीला घालावा, धूप दीप अगरबत्ती लावावी. जर तुमच्याकडे गुलछडी किंवा झेंडूची फुले असतील तर ती सातच्या संख्येमध्ये दत्त महाराजांना अर्प अर्पण करावीत, कारण झेंडूची आणि गुलछडीची फुले दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहेत. आरती करावी, सात प्रदक्षिणा घालाव्यात. घरी तुम्ही पूजा करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रदक्षिणा घालणं शक्य होत नसेल तर त्या तुम्ही मंदिरात जाऊनही प्रदक्षिणा घालू शकता. या दिवशी औदुंबराच्या झाडाचीही पूजा करावी. औदुंबराच्या झाडाला पाणी, एक तांब्याभर पाणी घालावे, हळद कुंकू अक्षता फुले वाहावीत, धूप दीप अगरबत्ती लावावी. औदुंबराच्या झाडाला तुम्ही सात प्रदक्षिणा घालाव्यात, नारळ फोडावा, नैवेद्य दाखवावा. या दिवशी उपवास करावा आणि दिवसभर दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करावा. श्री गुरुदेव दत्त हा जो मंत्र आहे तो खूप चमत्कारिक आहे. या मंत्राचा तुम्ही दिवसभर जप करू शकता, जसं की श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त अशा प्रकारे. तर यावर्षी दोन हजार तेवीसमध्ये दत्त जयंती सव्वीस डिसेंबर वार मंगळवार या दिवशी आहे. पौर्णिमा तिथी सुरुवात होणार आहे सव्वीस डिसेंबर सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते पौर्णिमा तिथी समाप्ती होणार आहे सत्तावीस डिसेंबर सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी.
तर अशा प्रकारे तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका आणि यावर्षी तुम्हीही अगदी मनोभावे दत्त महाराजांची सेवा करा. दत्त जयंतीला दत्त महाराजांची पूजा करा, त्यांच्याकडे प्रार्थना करा. दत्त महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.